रमेश नावाचा एक गरीब माणूस आपल्या बायको आणि सात वर्षाच्या मुलासोबत एका छोट्याशा झोपडीत राहत होता. रोज सकाळी तो मजुरीसाठी बाहेर पडायचा आणि संध्याकाळी जे काही मिळेल तेवढं अन्न घरी आणायचा. दिवस कसेबसे जात होते, पण काही दिवसांपासून त्याला काम मिळत नव्हतं. त्यामुळे घरात अन्नाचा तुटवडा जाणवू लागला. त्याचा लहानगा मुलगा राहुल तीन दिवसांपासून उपाशी होता. त्याने बापाकडे जाऊन हळूच विचारलं, बाबा, आज काहीतरी खायला मिळेल ना? रमेशच्या डोळ्यात पाणी आलं, पण त्याने चेहऱ्यावर हसू ठेवत उत्तर दिलं, हो बाळा, मी काहीतरी घेऊन येतो. रमेश दिवसभर शहरभर फिरला, काम शोधलं, भीक मागायची वेळ आली, पण तरीही कुठूनच मदत मिळाली नाही. संध्याकाळी तो म्लान चेहऱ्याने परत घरी चालू लागला. रस्त्यात एक हॉटेल दिसलं, जिथून गरमागरम भाजी आणि पोळीचा वास येत होता. क्षणभर त्याच्या मनात आलं की तिथून काहीतरी उचलावं आणि आपल्या मुलाला खाऊ घालावं. पण तो थांबला. त्यावेळी तिथल्या मालकाने त्याला पाहिलं आणि विचारलं, काय हवंय? रमेशने सत्य सांगितलं, साहेब, माझं पोरगं उपाशी आहे. काहीतरी मिळेल का? हॉटेल मालकाने क्षणभर विचार केला आणि आत जाऊन एका ताटात गरम जेवण आणलं. रमेशच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने ते अन्न घेऊन घरी नेलं. राहुलने पहिला घास घेताच त्याच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. ते पाहून रमेशला समाधान वाटलं. त्या रात्री तो झोपताना स्वतःला एका गोष्टीची आठवण करून देत होता, इमानदारी कधीही मरणार नाही. गरिबीवर विजय मिळवायचाच. काही वर्षांनी रमेशने मेहनतीने स्वतःचं हॉटेल सुरू केलं, जिथे कोणीही उपाशी आला तर त्याला मोफत अन्न दिलं जायचं. त्याला त्याच्या भुकेल्या दिवसांची किंमत कळली होती.